सगळ्यांना विनंती राहील, नवीन आलेले गोविंदा पथक आपण सुद्धा जॉईन व्हा. लक्षात असू द्या, प्रत्येकाला सहकार्य करणं गरजेचं आहे.
अरे बोल बजरंग. चला दोन नंबर थर गेला,
सगळ्यांच्या हातवरती
तीन नंबर पोचला. घाई नका करू, घाई नका करू. सुहास परत चढ, सुहास शाबाश, सुहास शाबाश, परत चढ. कमॉन आधी, कमॉन, शाबाश बादशाह, शाबाश, शाबाश बेटा, शाबाश, शाबाश, थोडी कल काढा, शाबाश, शाबाश,
सगळ्यांना विनंती आहे, टाळ्या, बाकीचे प्रेक्षक आहेत टाळ्या वाजवत राहायचे.
शाबाश, शाबाश आधी, कमॉन बादशाह, चल सहावा आला, शाबाश, शाबाश, कंट्रोल कर, शाबाश, सहा उभे झाले आता, शाबाश यज्ञेश, कमॉन बादशाह, शाबाश, शाबाश, कमॉन बादशाह, कमॉन, सात हजार उभे झाले, शाबाश बेटा.
एक दोन तीन चार पाच सहा, क्या बात है, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. जय हनुमान गोविंदा पथक पिंपळघर या पथकासाठी.
टॉपरला पाठवा, टॉपरला. अ, टॉपरला पाठवा इथे. आणि अ, त्या आमच्या लाडक्या चिवताईसाठी ती टॉपर आमची कुठे गेली? एम डी सरकार गोल्डन मॅन त्यांच्याकडून देखील त्या टॉपरसाठी पाचशे रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. डगमगले पण घाबरले नाही कुठेच ते, पुन्हा उभे राहिले आणि कडक सा लावले. क्या बात आहे, अभिनंदन पिंपळघर. त्या टॉपरला घेऊन यायचं. एम डी सरकार अ, मितेश शेठ धुळे यांच्या वतीनं पाचशे रुपयांचं पारितोषिक त्या आमच्या लाडक्या चिमुकलीला, त्या चिवताईला देखील दिलं जाईल.
चला या आपण त्या चिमुकलीला घेऊन आपण स्टेजवरती यायचं. जय हनुमान गोविंदा पथक पिंपळघर या आपण.
याच दरम्यान सन्माननीय जयेशदादा जाधव यांचे या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचे मनपूर्वक स्वागत. अच्छा, या विशेष कार्यक्रमामध्ये आलेल्या सर्वच पाहुण्यांचं सहर्ष मनपूर्वक स्वागत एम डी ग्रुपच्या वतीनं.
घ्या तिला खाली, घ्या ना तिला खाली उतरवा, खाली उतरवा तिला.
बोल बजरंग.
थांबा थोडं, थांबा एलेक्स, एलेक्स थोडं थांबूया आपण. इथे इकडे रोज प्रॅक्टिसला असते तू, रोज प्रॅक्टिस करते.
हो.
काय नाव तुझं?
फ्लोरा.
फ्लोरा. आणि वर आता जेव्हा असं वाटलं तुला का पडणार आहे आपण, तेव्हा भीती वाटली तुला?
नाही.
बिलकुल नाही. क्या बात आहे. एकदा चिवताईसाठी टाळ्या वाजवा, बोला जय श्रीराम.
जय श्रीराम.
क्या बात आहे. धन्यवाद, पुन्हा एकदा अभिनंदन. आणि कुठे जाऊ नका, नाव जे तुमचं ते ड्रॉ मध्ये टाकलं जाईल, लक्षात ठेवा. आणि शेवटी आपण चिठ्ठी काढणार आहोत, त्यामुळे तुम्हाला बक्षीस मिळू शकतात, त्यामुळे आपण कुठेही जाऊ नका. धन्यवाद.
चला लगेच आपण या ठिकाणी थर लाभाला घ्यायचं. यानंतर अश्विनी पाडा गोविंदा पथक आपण रेडी राहायचे. ओके, बाकीच्यांनी सगळ्यांनी जवळ यायचे. या समोरच्या गोविंदा पथक.
आमचे रियान धुळे देखील इथे आलेले आहेत. यायचं Riyan, chocolate boy, chocolate boy इथे आमचे रियान धुळे देखील इथे येतात. स्वागत आहे आपलं देखील. बघा, स्याही गोविंद पथकाने इथे यशस्वी सलामी दिलेली आहे. त्यांचं नाव ड्रॉ मध्ये टाकण्यात येईल आणि शेवटी तुम्हाला तिथे ड्रॉ मधून एक चिठ्ठी काढण्यात येईल, त्यामुळे बक्षीस तुम्हाला मिळेल, त्यामुळे आपण थांबायचं आहे.
आणि याच दरम्यान आमचे तनिष दादा धुळे आणि अभिज्ञेश दादा पाटील यांचं देखील आगमन झालं. स्वागत आपलं देखील त्या मानाच्या ठाणे जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या चौरंडी उत्सवामध्ये आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. आलेल्या गोविंद पथकांना मी विनंती करतोय की आपले नाव नोंदणी प्रथमतः आमच्या स्टेजच्या डाव्या बाजूला तिकडे सुरू आहे, तिथे प्रथमतः आपली नाव नोंदणी करा. जोपर्यंत तुम्ही नावं नोंदवत नाही तोपर्यंत इथे थर लावू दिले जाणार नाहीत. आणि इथून जेव्हा तुमचं नाव अनाऊन्स केलं जाईल, इथून जेव्हा तुमचं नाव पुकारलं जाईल तेव्हाच तुम्ही थर लावण्याची सुरुवात करायची आहे. त्या गोष्टीची आपण नोंद घ्या. मंगेश दादा जाधव आपलं देखील मनपूर्वक स्वागत. एम डी ग्रुपच्या वतीनं एम डी सरकार आयोजित ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी मानाची चौरंडी सराव शिबिर उत्सव दोन हजार पंचवीस. तेजस दादा जाधव स्वागत आहे आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत या मंचावरती. चला सगळ्यांनी जवळ या, मागे कोणी थांबू नका. हाताची घडी घालून मागे उभे राहिलेले सगळे पुढे चला. आशेलेपाडा गोविंद पथकाचा इथे प्रयत्न सुरू झाला, त्यामुळे आता सर्वांनी पुढे यायचं, हातभार करायचे आहे. यानंतर आहेत का? Okay okay. Ganraj, Nataraj, चला गॉगल वगैरे लावून काही गोविंदा तिकडे आलेले आहेत, क्या बात आहे. सगळ्यांनी जवळ या, जवळ या, मागचे थोडे पुढे या, हात वर करा. क्या बात आहे, पाच थराचा प्रयत्न झालाय. बोला जरी मरी माते की, गावदेवी माते की, अरे बोल बजरंग. चला एलेक्स.
त्याचप्रमाणे आदरणीय मंगेशजी जाधव यांना विनंती राहील की आपल्या शुभहस्ते आपण हे पारितोषिक या गोविंदा पथकाला आपण द्यायचं. यानंतर अश्विनी पाडा गोविंदा पथक, बाकीच्या सगळ्यांना विनंती आहे, सगळ्या गोविंदा पथकाला विनंती आहे की आपण समोर यायचंय. मनोरा ज्या ठिकाणी रचला जाईल त्या ठिकाणी सगळ्यांनी सहकार्य करायचं एकमेकाला, लक्षात असू द्या. नटराज गोविंदा पथक आपण सुद्धा सहकार्य करायचंय.
मागे सेफ्टी रोपला कोणी हात लावू नका. बघा, लक्षात ठेवा, आता एक शेवटची सूचना आहे, सेफ्टी रोपला कोणी हात लावणार नाहीये, ती फक्त बालगोविंदासाठी आहे. तुम्ही तिकडे कोणी लटकू नका आणि कोणी त्या सेफ्टी रोपला हात लावू नका. जर तुम्ही तिकडे काही गडबड केली तर ती जबाबदारी त्या सेफ्टी रोप वर्कर्सची राहणार नाही, या गोष्टीची नोंद घ्या. तुमच्या गडबडमुळे जर इथे कोणाला नुकसान झालं तर प्लीज या गोष्टीची काळजी घ्या. सेफ्टी रोपला कोणी हात लावू नका, ते सेफ्टी वर्कर्स येतील, ते सगळं काही करून देतील, तुमच्या बालगोविंदाला रेडी करतील आणि जेव्हा बालगोविंदा वर जाईल तेव्हा सेफ्टी रोपला हात लावू नका, त्यामुळे थर जे रस्ता आहे त्यांना त्रास होऊ शकतो, या गोष्टीची आपण काळजी घ्या. मेन एंट्रीवरती ज्यांनी टू व्हीलर बाईक आपल्या लावलेल्या आहेत त्यांना विनंती आहे की आपण आमच्या व्यासपीठाच्या उजव्या बाजूला सगळ्यांनी पार्क करून घ्या. पार्किंगची व्यवस्था भरपूर मोठी आहे, समोर सरळ तिकडे भरपूर मोठं मैदान आहे. आमच्या व्यासपीठाच्या उजव्या बाजूला देखील भरपूर मोकळी जागा आहे, त्यामुळे आपल्या ज्या गाड्या आहेत त्या तिकडे पार्क करा, लक्षात ठेवा.
चला मागे जे गोविंदा पथक आहे त्यांना विनंती आहे, चला पुढे या सगळ्यांनी, सगळ्यांनी पुढे यायचंय. मागे जेवढे गोविंदा पथक आहे त्यांना विनंती आहे की आपण थोडं पुढे या. चला आलेला इथे प्रत्येक गोविंदा आपला आहे, वर चढणारा प्रत्येक गोविंदा आपला आहे, त्याला सहकार्य करणं आपलं कर्तव्य आहे, त्यामुळे सगळ्यांनी पुढे यायचंय. मागे स्टेज समोर जेवढे आहेत तेवढे सगळ्यांनी चला पुढे लगेच. आणि ज्यांनी इथे यशस्वी सलामी दिलेली आहे त्यांनी कुठे जायचं नाहीये, ड्रॉ मध्ये आपलं नाव टाकलं जाईल. चार पारितोषिक आहेत तब्बल, एक दोन नव्हे तर तब्बल चार पारितोषिक आहेत, त्यामुळे सफल सलामी दिल्याच्या नंतर आपण कुठेही जायचं नाहीये.
आशिलीपाडा गोविंदा पथक या ठिकाणी थर
चला मागचे समोर हाताची घडी करून राहिलेले चला या पुढे.
पाच का सहा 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 थर लावण्याचा प्रयत्न करत आहेत. ओके, चला सगळ्यांना विनंती आहे जवळ या, आतमध्ये या सगळ्यांनी. बाकीच्या सगळ्या गोविंदा पथकांना विनंती आहे, ज्यांची नाव नोंदणी बाकी आहे अशा गोविंदा पथकांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर आपण आपलं नाव नोंदवायचंय.
चला प्रत्येकाने प्रत्येकाने जवळ या, तिकडे मध्ये थर लावण्याची सुरुवात केलेली आहे, सगळ्यांनी पुढे या. चला चला थर लागण्याची सुरुवात झालेली आहे. सात थरांचा गोविंद आता पण आपण पाहणार आहोत. ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी मानाची चोरंडी सराभांडी शिबिर एम डी सरकार गोल्डन मॅन मितेश डुले यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पार पाडत आहोत. आणि पुन्हा एकदा एम डी ग्रुपच्या वतीनं आलेल्या तमाम गोविंदाचं प्रेक्षकांचं सहर्ष मनपूर्वक हार्दिक स्वागत. तीन थर लागलेले आहेत, तिसरा थर देखील वरती गेलाय. क्या बात आहे, चौथा थर देखील वरती जातोय. सहा थरांचा गोविंदा इथे आपण पाहणार आहोत. खाली उभ्या असलेल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे, वरच्या गोविंदाला कोणती भीती वाटली नाही पाहिजे मनामध्ये. हात वर करा प्रत्येकाने. चला गोविंदांचा आत्मविश्वास आपल्याला वाढवायचा आहे. चौथा गोविंदा देखील वर जातोय, टॉपर बाल गोविंदा देखील तिकडे वर गेलाय. झालंय, वेटिंग करा फक्त शेवटचं एक मिनिट वेटिंग करायचंय, साठ सेकंद वेटिंग करायचंय, सगळं झालंय. क्या बात आहे, टाळ्या वाजवत राहा, आत्मविश्वास वाढवा थोडा त्यांचा. झालंय सगळं, साठ सेकंदाची वेटिंग आहे. शेवटचे पन्नास सेकंद, शेवटचे पन्नास सेकंद वेटिंग करायचंय. झालंय सगळं, सगळं झालंय. चाळीस सेकंद वेटिंग करा फक्त, शेवटचे तीस सेकंद. सगळं झालेलं आहे, सगळं झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. सावकाश उतरा, वीस सेकंद थांबा फक्त आता, सगळं झालेलं आहे, वेट करा थोडं. क्या बात आहे, काय वेटिंग केलंय जबरदस्त. सावकाश उतरा, उतरताना थोडी काळजी घ्या. सगळं झालेलं आहे, कोणती घाई नाही आता, सगळं झालंय, सावकाश. चला झालंय सगळं. चला एलेक्स साऊंड होऊ दे गाणं.
अंबरनाथ आमचे दिलीपदादा पाटील यांचं देखील इथे आगमन झालेलं आहे. स्वागत आपलं देखील. आज मी पूर्वीच सांगितलं की या मंचावरती अनेक मोठमोठे हस्ती तुम्हाला पाहायला मिळतील, कारण एम डी सरकार म्हटलं की त्यांचा दमदार मित्र परिवार.
राजे गोविंदा पथक, राजे गोविंदा पथक रेडी राहायचे. चला या आपण मध्ये.
जती प्रसाद साहेबांचं देखील इथे आपल्या मंचावरती आगमन झालंय, त्यांचं देखील आम्ही स्वागत करतोय. आणि दिलीप दादा या आपण आपल्या शुभ हस्ते इथे बालगोविंदाला आम्ही सन्मानित करणार आहोत. दादांच्या शुभ हस्ते इथे बालगोविंदाला सन्मानित केले जाईल. चार लाख चौवेचाळीस हजार चारशे चौवेचाळीस रुपये पारितोषिक असलेली ही ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी मानाची सोरांडी. क्या बात है. आणि आनंद प्रत्येक गोविंदाला इथे असतो जेव्हा आपण सफल थर लावतो. एलेक्स साऊंड या थोडं संगीत होत्या, नाचू द्या त्यांना. क्या बात है. चला, thank you Alex. Alex sound and light event पुन्हा एकदा आपल्या मनापासून आभार. तिथे हातात रुमाल घेऊन कोणत्या बाल गोविंदा बघा काय लिहिलंय रुमालावरती दाखव. Forty two four twenty one मोप काय ते पिनकोड. क्या बात आहे. पाठवा त्या बालगोविंदाला वर पाठवा.
काय कसला पिनकोड कसला घेऊन आलायस बाबा आज? कसला पिनकोड घेऊन आलायस?
रुमाल दिलाय कल्याण.
कल्याणचा पिनकोड आहे. काय कल्याणचा पिनकोड काय तुला माहिती आहे का?
Four two one
हा पुढे काय?
three zero six.
अरे रुमालावरती काय लिहिलं तुझ्या? दाखव जरा तिकडे कॅमेरावाल्याला दाखव काय लिहिलंय. काय लिहिलंय रुमालावरती? चारशे एकवीस लिहिलंय. मग पुढे काय? तीनशे सहा कुठे तुझा?
वरती वर
कुठे? म्हणजे अर्धा खाली अर्धा वर. किती थर लावणार आज?
पाच
किती दिवस झाले प्रॅक्टिस करतोस?
पंधरा वीस
पंधरा वीस दिवसापासून प्रॅक्टिस करतोय. आणि आता कितीचा ट्राय करणार?
पाच.
सहाची ट्राय करतात ते सांगतात सहाची ट्राय करायचे. घाबरशील का वर गेल्यावर?
नाही घाबरत.
का आपण कोण आहे? कोण आहे? गोविंद आहे ना?
काय गोविंदा.
बोल जय श्रीराम.
जय श्रीराम.
बोला जय श्रीराम. चला आतमध्ये गोविंदा पथकाला विनंती आहे की आपण थर लावण्याची सुरुवात करा. लहान गोविंदा बक्षीस मिळालं आता.
चला सगळ्यांना विनंती आहे गोविंदा पथकांना की आपण समोर यायचंय. राजे गोविंदा पथक या ठिकाणी थर लावण्याचा प्रयत्न करतायत. पाच थर या ठिकाणी ते लावणार आहेत.
चला मागचे,
एक, दोन,
चला मागे हाताची घडी घातलेले, चला सगळे पुढे चला.
तीन, चार
चला झालंय सगळं, क्या बात आहे.
आणि पाच थर या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न होता. राजे गोविंदा पथक आरामात. क्या बात है.
क्या स्टेज है?
प्रतीकदादा गायकवाड यांना विनंती करेन की आपल्या शुभहस्ते आपण या बालगोविंदाला इथे सुंदर अशी ट्रॉफी देऊन सन्मानित करायचं आहे. त्यांच्या समवेत आमचे भरतदादा जाधव देखील तिकडे जोडले जातील. त्यांच्या शुभहस्ते इथे आपण प्रथमतः त्या बालगोविंदाला ट्रॉफी देऊन सन्मानित करतो. अभिनंदन. सहा थरांचा इथे मानवी, पाच थरांचा मानवी मनोरा रचण्याचा प्रयत्न बघा. ज्यांनी इथे सफल सलामी दिलेली आहे त्यांनी कुठे जाऊ नका. आपल्या ज्या चिठ्ठ्या आहेत त्या ड्रॉ बॉक्समध्ये टाकल्या जातील. पाच थर जेही गोविंदा पथक लावतील त्यामधून एक पारितोषिक दिलं जाईल, एक चिठ्ठी काढली जाईल. जे सहा लावतील त्यामधून एक पारितोषिक काढले जाईल. जे सात लावतील त्यामधून देखील एक पारितोषिक काढलं जाईल. आणि जर का कोणी आठवं देखील थर लावण्याचा प्रयत्न केला, आठ थर देखील लावले, त्यांच्यासाठी देखील इथे पारितोषिक आहे.
जय भैरव गोविंद पथक. ओके, किती थर लावण्याचा प्रयत्न? पाच.
सिद्ध गोल्डन मॅन दादा, आपलं देखील स्वागत आहे. M D sir M D group आयोजित ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी मानाची चौरंडी अर्थातच सराव शिबिर कार्यक्रम दोन हजार पंचवीस. चला पुढे समोर बघा, थर लावण्याची सुरुवात झाली. जेही समोर प्रेक्षक आहेत किंवा जेही गोविंद पथक आहेत त्यांना विनंती, आपण थोडं पुढे चला. चला प्रत्येकाने पुढे चला. आपण सहकार्य करणे फार महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. आपण सर्वांनी पुढे जायचं आहे. वर जाणारा प्रत्येक गोविंद आपलाच आहे, या गोष्टीची आपण काळजी घ्या आणि प्रत्येकाने पुढे जा. सेफ्टी बेल्ट घालूनच वर जाईल गोविंद, या गोष्टीची काळजी घ्या. आणि जोपर्यंत तुम्ही तुमची नाव नोंदणी करत नाही, आमच्या स्टेजच्या डाव्या बाजूला तिथे नाव नोंदणी सुरू आहे, तिथे प्रथमतः तुमचं नाव द्या, तेव्हाच थर लावण्याची तुम्हाला परमिशन दिली जाईल, लक्षात ठेवा. आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं पुन्हा एकदा एम डी सरकार अर्थातच मितेश दादा धुळे यांच्या वतीने आम्ही हार्दिक स्वागत करतोय.
हंडी लावायची,
चला तयार आहात का? चला घ्या, सुरुवात करा. पाच थरांचा इथे प्रयत्न केला. स्वागत आहे आपलं, स्वागत आहे ज्युनियर सलमान. फ्लाय इव्हेंट, क्या बात है, फ्लाय इव्हेंट. सलामी देखील सफल झाले. ज्युनियर सलमान, टाळ्या वाजवा एकदा. अरे बोल बजरंग.
श्री बाळगणेश गोविंदा पथक साईनगर, श्री बाळगणेश गोविंदा पथक साईनगर. चला या गोविंदा पथकाला विनंती की आपण पाच थर लावण्याचा या ठिकाणी त्यांचा प्रयत्न असणार आहे.
ओमदादा पावशे यांना विनंती करेन, कल्याणचे सुप्रसिद्ध गोल्डन मॅन म्हणून देखील त्यांची ओळख आहे आणि नक्कीच एम डी सरकार यांचे छोटे बंधू देखील आहेत.
सगळ्या.
आणि ओमदादा पावशे यांच्या शुभ हस्ते आपण इथे त्या बालगोविंदाला सन्मानित करतोय. ज्युनियर सलमान, नाईन्टीज का सलमान म्हणून ज्यांची सोशल मीडियावरती ओळख आहे, स्वागत आहे त्यांचं देखील. यायचं आपण एकदा जोरदार टाळ्या आपल्या ज्युनियर सलमान साठी झाल्या पाहिजे. एक डान्स होऊन जाऊ द्या आता. जलवा जलवा.
समाजसेवक यांच्या ठिकाणी आगमन झालं, त्यांचे मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत.
अरे आगरी सलमान आहे, थांबा, सलामी नंतर देऊ, दोन मिनिटं थांबा जरा. तुम्ही सलमान पाहिलाय, सलमान खान पाहिलाय, सलमान म्हात्रे पाहिलाय का? आपला आगरी सलमान आहे. आगरी गाण्यावर कसा नाचतो बघायचा आहे का? आगरी सलमान बघायचा, आगरी गाण्यावर कसा नाचतो. चल, एक साऊंड अँड लाईट इव्हेंटला विनंती, एक आगरी दमदार गाणं होऊन जाऊ दे. सगळ्यांनी सगळ्यांनी नाचायचंय. ज्युनियर सलमान हा.